ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या महानगरी मुंबईच्या आसपास स्वतःची ओळख जपणारी, आपलं वैशिष्ट्य टिकवणारी अनेक ठिकाणं आहेत. समुद्राच्या सानिध्यात गर्द वनराईच्या कुशीत वसलेलं असंच एक ठिकाण म्हणजे जामजडपाडा. ठाणे जिल्ह्यातील गोराई गावाजवळ वसलेल्या या गावात नैसर्गिक साधनसंपत्तीचा खजिना आहे. इथे राहणाऱ्या आदिवासी समाजातील लोकांसाठी हेच एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. मुंबई शहराच्या गजबजाटातून बाहेर पडून बोरिवलीच्या दिशेनं आपण प्रवास सुरू करतो तेव्हा वांद्रे वरळी सेतूवरून दिसणारं मनमोहक दृश्य आपलं लक्ष वेधून घेतं. समुद्राचा एक टप्पा ओलांडून सकाळची ताजी हवा श्वासात भरून घेऊन आपण पुढच्या टप्प्याच्या दिशेनं प्रवास सुरू करतो. बोरिवलीचं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मागे टाकून गोराई गावाच्या दिशेनं वळल्यानंतर महानगरी मुंबई थोडीशी मागे पडून छोट्या छोट्या गावांची ओळख सांगणारी काही दृश्य दिसू लागतात. गोराई गावाला स्वतःची अशी स्वतंत्र ओळख आहे. इथे मच्छीमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. इथे मोठी जेट्टी नसल्यामुळे समुद्राच्या किनाऱ्यापासून काही अंतरावर पाण्यातच होड्या उभ्या केल्या जातात आणि तिथून मच्छीमारीच्या टोपल्या डोक्यावर उचलून किनाऱ्यापर्यंत नेण्याची पद्धत आहे. गोराईचा किनारा हे पर्यटकांच्या आवडीचं ठिकाण आहे. इथे पर्यटकांच्या मनोरंजनासाठी सुविधा, खेळ यांची व्यवस्था आहे. त्याचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक इथे गर्दी करतात. पर्यटकांच्या राहण्यासाठी तंबू आणि हॉटेल्स यांचीही व्यवस्था आहे.
गोराई गावात छोटीशी विश्रांती घेऊन आपण जामजडपाड्याकडे प्रवास सुरू करतो. या छोट्याशा वस्तीमध्ये प्रवेश केल्यानंतर इथे राहणाऱ्या आदिवासी समाजातील लोकांचं अनेक अडचणींनी भरलेलं आयुष्य यांचं दर्शन घडतं. स्त्रीनं एखादी गोष्ट करायची ठरवली तर सगळ्या अडचणींवर मात करून ती करून दाखवते. शक्ती, सामर्थ्य, बुद्धिमत्ता आणि कष्टांची तयारी या बाबतीत ती कुठेच कमी पडत नाही. 21व्या शतकात आज महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाहीत. अगदी विमान चालवण्यापासून ते स्वतःच्या हिमतीवर एखादा व्यवसाय सुरू करून तो यशस्वी करून दाखवण्यापर्यंत. आदिवासी भागात राहूनही स्वतः एक व्यवसाय उत्तम प्रकारे चालवून चांगली आर्थिक कमाई करण्याची किमया करून दाखवणाऱ्या उषा कोंडील या अशाच एक कर्तबगार महिला. निसर्गानं माणसाला भरभरून संपत्ती दिली आहे. तिचा योग्य उपयोग केला आणि निसर्गाचा आदर ठेवला तर निसर्ग आपल्यावर प्रसन्न होतो. महाराष्ट्राला समुद्राचं वरदान आहे आणि याच समुद्रात मोठ्या प्रमाणातून नैसर्गिक संपत्ती मिळते. ही संपत्ती कधी आणि किती प्रमाणात वापरायची याची जबाबदारी सांभाळली की तिच्यावर अनेकांची उपजीविका चालू शकते. मुंबईजवळच्याच भाईंदर परिसरातल्या गोराई खाडीतही अशा प्रकारची मुबलक साधनसंपत्ती उपलब्ध आहे आणि त्यावर गुजराण करणारे व्यावसायिकही इथे राबत असतात. त्यात महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय आहे. खेकडे पकडण्याचा आणि बाजारात विकण्याचा व्यवसाय करून स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावणाऱ्या अशाच एका स्वाभिमानी आणि स्वतंत्र व्यावसायिक महिलेशी आज ओळख करून घेऊया. त्यांचं नाव आहे उषा कोंडील. गोराई परिसरातल्या जामजडपाड्यामध्ये अनेक मच्छीमारी कुटुंब राहतात. या भागात प्रवेश करतानाच मच्छीमारी व्यवसायाची सगळी वैशिष्ट्य दिसू लागतात. याच वस्तीतून वाट काढत आपण उषा कोंडील यांच्या घरापर्यंत पोहोचतो. घर छोटं आणि साधंच आहे, पण उषाताई मात्र खंबीर आणि अतिशय मेहनती आहेत.
माझं नाव उषा पांडुरंग कोंडील आहे. मी जामजडपाड्यातले आहे, गोराईगाव जामजडपाडा. आम्ही सकाळी 6 वाजता उठतात आणि पाणी वगैरे भरून मग खेकडे पकडायला येतात खाडीमध्ये. 7 वाजता 7ला येतात खाडीमध्ये, कधी 8 वाजता पण येतात.
या भागातले अनेक लोक मासे आणि खेकडे पकडण्याचा व्यवसाय अनेक वर्षांपासून करत असले तरी त्यांच्या व्यवसायाला निश्चित दिशा देण्यासाठी, योग्य श्रम करून चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाची गरज असते.
सरकारतर्फे अशा प्रकारची मार्गदर्शन शिबिरं घेतली जातात.
मी डॉक्टर विवेक रोहिदास वर्तक, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीमध्ये मत्स्य या विषयावरील संशोधक आहे. आज आपण इथे जामजडपाडा, गोराई, मुंबई येथील आदिवासी पाड्यामध्ये आलेलो आहोत. हा पाडा अतिशय सुंदर असून येथील सर्व जवळजवळ 60 कुटुंब ही आदिवासी आहेत आणि ह्यातलीच एक आदिवासी महिला उषा कोंडील हिची यशोगाथा आज आपण इथे पाहत आहात. ह्या आदिवासी वाडीमध्ये 60पैकी 50 कुटुंब हे खेकडे पकडून त्यांची भाईंदर या मार्केटमध्ये विक्री करून त्याच्यावर उपजीविकेचं साधन आहे त्यांचं ते. आमच्या संशोधन केंद्राने मला इथे ह्या लोकांना खेकडा शेती तसेच खेकडा पकडणं आणि खेकड्याचं कशा प्रकारे आपल्याला संगोपन, संवर्धन आणि त्यांची जतन करता येईल ह्या विषयावरील ट्रेनिंग देण्यासाठी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या माध्यमाने मी इथे आलो. त्यांच्या बालवाडीमध्ये इथे या लोकांना प्रशिक्षित केलं.
आमची माती आमची माणसं.
गोराईच्या खाडीत खेकडे पकडायला जाण्याचा प्रवास पाहण्यासारखा आहे. एका छोट्या होडीतून खाडीच्या चिंचोळ्या प्रवाहात या परिसरातले लोक मासेमारीसाठी जातात. उषा कोंडील यांचं लक्ष खेकडे पकडण्याकडेच असतं. लहानपणापासून त्या हे काम करत आल्या आहेत. पण आता फक्त घरासाठी नाही तर बाजारात विक्रीसाठी ते पकडायचे असतात, त्यामुळे जबाबदारी जास्त असते. खेकडे पकडण्याचा त्यांचा व्यवसाय वर्षानुवर्ष जुना असला तरी नेमके कुठले खेकडे पकडायचे, कुठले सोडून द्यायचे, कुठल्या प्रकारच्या खेकड्यांना जास्त मागणी आहे, ही सगळी माहिती सरकारी पातळीवरून त्यांना दिली जाते.
प्रशिक्षण देत असताना मला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या आणि त्या म्हणजे खेकडे पकडताना हे लोक नरम खेकडे, छोट्या आकाराचे खेकडे आणि अंडीधारी खेकडेही पकडून विक्री करत असत. त्यावेळी यांना प्रशिक्षण दिलं आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून हे अंडीधारी खेकडे ह्याच खाडीमध्ये परत सोडण्याचा सल्ला दिला आणि तो त्यांनी पाळला. या सल्ल्यामुळे आज यांच्या इथे जी खेकडे मिळण्याचं प्रमाण जे कमी झालं होतं ते प्रमाण आता पुन्हा वाढलेलं आहे. यांना ते खेकडे परत जास्त प्रमाणात आता मिळायला लागलेले आहेत आणि ह्यांच्या उपजीविकेचं जे साधन आहे खेकडे, त्या खेकडे आता त्यांना व्यवस्थित इथे मिळायला लागलेले आहेत आणि त्यांना याच्यापासून फार नफा होत आहे. एक कुटुंब दर महिन्याला 20 ते 25 डझन एवढे खेकडे विकतं. एका डझनला यांना 300 ते 500 आकाराप्रमाणे भाव मिळतो आणि त्यामुळेच यांना खेकडे वेगवेगळ्या प्रकारे प्रतवारी करून म्हणजे ग्रेडिंग करून विकण्याचा सल्लाही प्रशिक्षणाच्या माध्यमातून दिला आणि त्या ग्रेडिंगमुळेही यांच्या खेकड्यांचा जो भाव आहे तो चांगला यांना मिळायला लागला आणि त्यांना याच्यापासून चांगला आर्थिक फायदाही व्हायला लागलेला आहे.
खेकडे पकडण्याचं हे काम सोपं नसतं, त्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तुफान पाऊस, थंडी वाऱ्यातही हे काम चुकवून चालत नाही.
त्यातून खेकडे अवघड जागीही दडून बसलेले असतात. तिथून त्यांना बाहेर काढताना जोखीम पत्करावी लागते. त्यातून अनेकदा ते नांगीही मारतात.
खेकडे कधी सलियाने काढतात, नाही तर मग फगोले टाकून पकडतात. मग खेकडे पकडता आणि मग आम्हाला 3-4 वाजतात खेकडे पकडून जायला. भेटले तर भेटले, नाही तर मग हिंडायला परत होते. नाही भेटले तर मग आम्हाला थांबायला होते. खेकडे जेव्हा भेटणार तेव्हा आम्ही जातात इथून.
मत्स्य व्यवसाय आणि खेकडे पकडण्याचं काम करणाऱ्या या व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत. उषा कोंडीलसारख्या व्यावसायिकांना त्याचा चांगला फायदा झाला आहे.
आम्हाला वर्तक सरांनी ट्रेनिंग दिले. नरम खेकडे असतात ते सोडायचे आणि अंडेवाले असतात ते पण सोडून द्यायचे. ते सोडले नाही तर मग आम्हाला खेकडे भेटत नाही आणि आमचा तोच व्यवसाय आहे.
नैसर्गिक साधनसंपत्ती हेच काही लोकांच्या उपजीविकेचं मुख्य साधन आहे. मात्र ही संपत्ती जपायला हवी, तिचा विकास करायला हवा. निसर्गाची आपण काळजी घेतली तरच निसर्ग आपली काळजी घेईल, ही भूमिका या ग्रामीण भागातील लोकांना पटवून देण्याचं काम महत्त्वाचं असतं आणि सरकारी अधिकारी ते काम मनापासून करतात.
आता ह्या गोष्टीबद्दल ज्यांना ज्यावेळी प्रशिक्षणातून माहिती झाली तेव्हापासून ते मादी अंडीधारी मादी असलेली खेकडे पकडत नाहीत, ते खेकडे ह्या खाडीत सोडून देतात. ते न केल्यामुळे यापूर्वी ह्यांचं खेकडा मिळण्याचं प्रमाण कमी झालं होतं. परंतु जेव्हापासून त्यांनी हे मादी खेकडे अंडीधारी जेव्हापासून खाडीत सोडायला सुरुवात केली तेव्हापासून आता ह्यांना मिळणाऱ्या खेकड्यांची संख्या खूप वाढत चाललेली आहे. त्याचप्रमाणे छोट्या आकाराचे खेकडेही लोक पकडत होते, तेही आता हे या खाडीमध्ये सोडून देत आहेत, कारण की छोट्या आकाराच्या खेकड्यांना बाजारात भाव काहीच मिळत नाही. ते पकडल्याने उलट इथल्या खेकड्यांचं प्रमाण कमी होतं. ह्या बाबतीत यांना ज्यावेळी कळलं त्यावेळी त्यांनी अतिशय मनाशी निर्धार केला. या सर्व महिलांनी एकत्र येऊन हा निर्धार केला की ह्याच्यापुढे आपल्याला असे खेकडे जर मिळाले तर ते आपण न पकडता पुन्हा खाडी सोडून देऊ, तरच आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढींना हे खेकडे मिळू शकतील. खेकडा पकडण्याचं अर्थशास्त्र जर बघायचं झालं तर एका महिलेला एका दिवसाला जवळजवळ 1 ते 1.5 डझन खेकडे मिळतात. बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे 3 वार भाईंदरमध्ये मार्केट भरतं आणि तिथे या महिला हे खेकडे एकत्र करून टेम्पोनी घेऊन जाऊन विकतात. जर खेकड्यांची प्रतवारी केली तर खेकड्याला जास्त भाव मिळतो हे यांना कल्पना नव्हती. प्रशिक्षणाच्या माध्यमातून यांना ज्यावेळी या गोष्टीची जाणीव झाली की मोठे खेकडे छोटे खेकडे यांची जर आपण प्रतवारी केली आणि त्याप्रमाणे त्याला जर भाव दिला तर आपल्याला नक्कीच याच्यापासून जास्त नफा होऊ शकतो आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा अंगीकार केला आणि त्यांना जास्तीत जास्त आता पैसे मिळायला लागले. एक कुटुंब जवळजवळ 60 कुटुंब ह्या जामजडपाडा या गावात वाडीमध्ये आहेत. 60 पैकी 50 कुटुंब हे खेकडा पकडून त्याची विक्री करण्याचा हा व्यवसाय करतात. एका कुटुंबाला पूर्वी महिन्याला 10 ते 15 डझन एवढे खेकडे मिळत होते, ते आता 25 ते 30 डझन त्यांना मिळत आहेत आणि महिन्याला 25 ते 30 डझन खेकडा विक्रीतून त्यांना जवळजवळ 10 ते 15 हजार एवढं आता उत्पन्न मिळत आहे.
वेगवेगळ्या सरकारी योजनांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी निश्चित स्वरूपाचे प्रयत्न केले जातात. इथे राहणाऱ्या काही युवकांनी या योजनांचा लाभ घेऊन प्रगतीच्या मार्गावर वाटचाल सुरू केली आहे.
टाटा इन्स्टिट्यूट आणि शेतकीय विद्यापीठ यांनी आम्हाला प्रशिक्षण केलं की खेकडे कसे पकडायचे आणि कुठले घ्यायचे, कुठले सोडून द्यायचे. ते असे अंडेवाले मादे असतात त्या सोडून द्यायच्या, नरम खेकडे सोडून द्यायचे आणि ते नंतर ते कडक झाल्यानंतर ते आम्ही बाजारात विकू शकतो, त्याचा चांगला भाव मिळू शकतो. ते खेकडे आम्ही दिवसाला 2-3 डझन कधी भेटतात, ते एका हप्त्याचे जमा करतो आणि भाईंदरला बाजारामध्ये विकायला नेतो. अशी मुलं आहेत शिक्षणाची, ही आम्ही चांगली अशी त्यांना शिकू, या खेकड्याच्याच यात राहणार नाही.
उषा कोंडील यांच्यासारख्या अनेक महिला स्वतः मासेमारी किंवा खेकडे पकडण्यापासून ते बाजारात नेऊन विकण्यापर्यंतची सर्व कामं जबाबदारीनं सांभाळतात. त्यांचे पतीसुद्धा बाहेर वेगवेगळ्या प्रकारच्या कामात गुंतलेले असताना या महिला स्वतः व्यवसायाबरोबरच घरची जबाबदारीही उत्तमरित्या निभावतात.
ही सकाळी दररोज 8 वाजता खाडीमध्ये जातात आणि खाडीतून दुपारी 3-4ला येतात आणि ते आल्यानंतर मग ते चिंबोरी घरामध्ये, खेकडे घरामध्ये ठेवून परत ते पाणी तेच करतात. तसं करून मंडेपासून, सोमवारपासून शनिवारपर्यंत हे लोक खेकडे जमा करतात आणि खेकडे जमा केल्यानंतर ते संडेला सर्व या गावातील 60 घरातून 50 घरातून सर्व खेकडे म्हणजे घेऊन जातात भाईंदरला आणि ते भाईंदरला सर्व एकच टेम्पो करून वगैरे जातात. तिकडे भाईंदर मार्केटला गेल्यानंतर तिकडे आमच्या खेकड्याचा लिलाव होतो. लिलाव झाल्यानंतर ते चिंबोरी खेकडे संपल्यानंतर ते लोक घरी खेकडे संपल्यानंतर ते पैसे घेऊन आणि त्याचंच आम्हाला राशन पाणी इकडे घरामध्ये घेऊन येतात.
महिला शक्तीचा प्रत्यय त्यांच्या कामातून जागोजागी येत असतो.
आमच्या पाड्यामध्ये 60 घरं आहेत, त्यातली 50 घरं हेच व्यवसाय करतात खेकडे पकडायचे. आमच्या घरी 5 जण आम्ही राहतात. मुलीचं नाव आहे मोठ्या अक्षदा पांडुरंग कोंडील आणि वर्षा आणि महेश, ही मुलं आहेत ना आमची. खेकड्यावरच आमचं घर चालतं. नाही खेकडे नाही भेटले तर मग घरामध्येच राहतात, नाही तर मग भाडे घेऊन उतरला जातात.
सकाळच्या वेळेत खेकडे पकडणं, दुपारी ते बाजारात विक्रीला घेऊन जाणं या कामात आता या परिसरातल्या सगळ्याच महिला सरावल्या आहेत.
चांगल्या दर्जाच्या खेकड्यांना चांगला भावही मिळतो, त्यामुळे आर्थिकदृष्ट्याही त्या स्वावलंबी झाल्या आहेत. योग्य प्रकारचे खेकडे पकडणं, त्यांच्या जाती ओळखणं यासाठी संशोधन केंद्रातून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शनही मिळत असतं. आता अनेक वर्ष या व्यवसायात स्थिरावल्यानंतर उषा कोंडील आपल्याबरोबरच इतर महिलांनाही या व्यवसायासाठी प्रोत्साहन आणि प्रशिक्षण देतात, त्यांना मदत करतात. या आदिवासी महिला आपलं घर, संसार सांभाळण्यातही उत्तम कौशल्य दाखवतात. अत्यंत उत्कृष्ट चवीचा अप्रतिम असा स्वयंपाक त्या करतात. दिवसभराच्या मेहनतीनंतर रात्री अशा गरमागरम स्वादिष्ट पदार्थांवर ताव मारणं हा एक वेगळाच आनंद असतो. दिवसभर काम करून थकून भागून घरी आल्यानंतर स्वयंपाक आणि घराची जबाबदारी निभावल्यानंतर या महिलांसाठी विरंगुळा असतो तो वस्तीच्या कट्ट्यावर बसून मारलेल्या गप्पा आणि सगळ्यांनी मिळून म्हटलेली गाणी. त्यातूनच त्यांना दुसऱ्या दिवसासाठी पुन्हा कष्ट करण्याचा उत्साह मिळतो.
मंगळवार दिवस चांगला, मंगळवार दिवस
मंगळवार दिवस चांगला, मंगळवार दिवस चांगला,
मंगळवार दिवस चांगला, मंगळवार दिवस चांगला,
मंगळवार दिवस चांगला, मंगळवार दिवस चांगला.
फलाहून फल चांगला, फलाहून फल
चांगला, फलाहून फल चांगला, फलाहून फल चांगला, फलाहून फल चांगला, फलाहून फल चांगला,
फलाहून फल चांगला,
फलाहून फल चांगला,
शहराच्या जवळ राहूनही शहरापासून आपली वेगळी ओळख टिकवणाऱ्या, स्वतःच्या हिमतीवर व्यवसाय करून पैसे कमावणाऱ्या या महिलांची कहाणी सगळ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. अशा स्वावलंबी महिलाच देशाचं नाव आणखी उज्ज्वल करण्यात मोठा हातभार लावतात, हा विश्वासही मनात निर्माण होतो. नारी असते प्रतीक शक्तीचे, नारी असते प्रतीक शक्तीचे, कौतुक व्हावे तिच्या बुद्धीचे. तिच्यामुळेच भविष्य घडते अन दार उघडते समृद्धीचे. जामजडपाड्यातील या सर्व महिलांच्या संघर्षाला, जगण्याच्या जिद्दीला आणि त्यांच्या कामगिरीला मानाचा मुजरा.